चीन आणि युरोपीय युनियन यांच्याबरोबर मोठी वित्तीय तूट असल्याचं सांगत अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी चिंता व्यक्त केली आहे. ही तूट दूर करण्याचा एकमेव मार्ग म्हणजे जशास तसे आयात शुल्क लावणे असं त्यांनी म्हटलं आहे. त्यांनी आज समाजमाध्यमांवर संदेश जारी करत ही चिंता व्यक्त केली. परदेशी राष्ट्रांबरोबर असलेला व्यापारातला असमतोल दूर करण्यासाठी त्यांनी आयात शुल्काचा आग्रह धरला आहे. या धोरणामुळे अमेरिकेला अब्जावधी डॉलर्सचा महसूल मिळेल आणि हे अमेरिकेसाठी लाभदायक ठरेल असं ते म्हणाले. माजी राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांच्या कार्यकाळात संबंधित देशांबरोबरची व्यापारी तूट वाढल्याची टीका त्यांनी केली. याबाबत त्यांनी चीनचं उदाहरण दिलं. चीनबरोबर सुमारे 582 अब्ज डॉलर्स इतका व्यापार होतो. यात चीनकडून 439 अब्ज डॉलर्सची निर्यात केली जाते, तर अमेरिका 143 अब्ज डॉलर्सची निर्यात करते. यातून तब्बल 295 अब्ज डॉलर्स इतकी व्यापारी तूट असल्याचं ते म्हणाले. युरोपियन युनियनबरोबरही 235 अब्ज डॉलर्स इतकी व्यापारी तूट असल्याचं त्यांनी सांगितलं. या प्रति आयात शुल्काचे शेअर बाजारावरील परिणामांबाबत चिंतेचं कारण नसल्याचं ट्रम्प यांनी स्पष्ट केलं आहे.